जिवंत माणसाने प्रेत होऊनच केले लातूर मनपापुढे आंदोलन. मनपाचा अनास्थायीपणा. लातूर दिनांक 20 फेब्रुवारी. लातूर मनपाच्या अनास्थायीपणामुळे अपंगाचा 5% निधी वाटपाला उशीर झाला आहे. आज दिनांक 21 फेब्रुवारी रोजी 12:30 वाजता अपंग हक्क स्वाभिमानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अहमदभाई हरणमारे यांच्या नेतृत्वात अनेक दिव्यांगांनी आंदोलन केले आहे. या आंदोलनात जिवंत माणसालाच मृत होत तिरडीवर झोपून आंदोलन करण्याची वेळ लातूरच्या बेजबाबदार महानगरपालिकेमुळे आली आहे. मागील एक वर्षापासून मनपा प्रशासक मनपाचा कारभार हाकत आहेत. अनेक प्रकारच्या योजनेचा निधी, कर वसुली अमाप सुरू असताना मनपाकडे दिव्यांगाचा निधी का उपलब्ध नाही? मागील एक वर्षापासून हा 5% निधी अजून वाटप का केला नाही, असा सवालही आंदोलक करत आहेत. दरम्यान मनपाने या आंदोलनाची तात्काळ दखल घेत 18 मार्च 2024च्या आत सर्व दिव्यांगांना 5% निधी वाटप करू असे लेखी पत्राद्वारे आश्वासन दिले आहे. या आश्वासनानंतर आक्रमक झालेले दिव्यांग आंदोलक शांत झाले आहेत.
67 लाभधारकांना आपण नोव्हेंबरमध्ये 10 लाख रुपये निधी वितरित केला. उर्वरित जे 399 लाभधारक राहिलेले आहेत त्यापैकी 200 लाभधारकांना आपण 18 मार्चपर्यंत निधी वितरित करू व उर्वरित राहिलेले 199 लाभधारकांना 31 मार्चच्या अगोदर आपण निधी वितरित करू. हे असं आम्ही लेखी स्वरूपात आपणास देत आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.